आपल्या नगरसेवकांची बैठक घेतलेली आहे उद्या तारीख आहे आम्ही निवडून आलेल्या आणि पराभूत झालेल्या सर्वच आणि आमचे सगळे वरिष्ठ मंडळी यांच्या वर वर बरोबर त्यांना मार्गदर्शन करत जमलेले अ हिशोब देणं अमुक करण तमुक करणं ह्याच्याबद्दल बोललो आणि त्याशिवाय महापौरांचे इच्छुक ते विचारले गेले माझ्याकडे यादी आहे ती मी जरा तुम्हाला दाखवतो की महापौर पदा करता इच्छुक आहेत आणि हे उप उपमहापौर पदा करता आणि हे उपमहापौर करता मै आतापर्यंत सात आणि दहा सात आणि दहा महापौर आणि उपमहापौराकरता नाव आल्यात अजूनही काही मंडळी येऊन नाव देत आहेत वाढवतायत अ तर ते त्यांना सांगून आलंय आम्ही वरच्या मध्ये कारण त्यांना आता आपण इकडे समोर देताना हेजिटेट होत दे असतील तर मला वैयक्तिक भेटून तर आता काही लोक भेटायला त्यातले सात आणि दहा आहेत ते दहा आणि पंधरा होतील असं काय जे होईल ते कारण का महापौर करता इच्छुक आहेत त्यांनी उपमहापौर पदाचा पण ऑप्शन ठेवलंय का, का आम्ही ठीक आहे महापौर आणि दुसरा योग्य वाटला तर आम्हाला उपमहापौर पद तर ते आता आम्ही सगळे जे वरिष्ठ आहेत आमचे पदाधिकारी त्यांच्याबरोबर सगळ्यांबरोबर चर्चा करणार हे सगळं आटोपलं झालं आता थोड्या वेळाने आम्ही बसू आणि महापौर उपमहापौरच नाव फायनल करून उद्या सकाळपर्यंत त्यांचे फॉर्म सकाळी ज्यावेळी फॉर्म भरायला चालू होईल त्यावेळी त्यांचे फॉर्म भरले नाही नाही फायनल नाही नाही तारखेला दोन दोन फॉर्म आम्ही भरू दोन दोन तीन तीन काय जी भरायची असतील ती भरू आणि उद्याला जनरली डिक्लेअर करू कोणता नेमका निकष आपण ठेवणार आहे कारण विधानसभा सगळ्या लोकांना आणि आता इतकी वर्षे आपण जी सत्ता उपभोगलेली आहे आपल्याला सक्षम विरोधी पक्ष नेता नव्हता मात्र यावेळेस एक सक्षम विरोधी पक्ष नेता आपल्या समोर बसणार आहे तर अशा वेळी नेमका कसा निकष लावणार आहे आपण मार्गवर्दी नाही विरोधी पक्ष नेता बसून द्या ना थेट काय मुद्दा आहे विरोधी पक्ष नेता बसल्याने आम्हाला काय फरक पडतो काय तिकडे आमचे नगरसेवक काय कुणाचं याला घाबरतात चुकीच्या पद्धतीने बघतात त्याच्यामुळे मला तो, तो काही फरक पडत नाही विरोधी पक्ष नेता वगैरे आयुष्यभर त्यांना विरोधी पक्ष नेता दे बघू चांगलं आणि निकष एकच सर्व जाती धर्म पंथ ती लोक लोकशाही मार्गाने एकत्रितपणे पुढे नेणारा ने आणि आपल्या नगरसेवकांची किंवा कार्यकर्त्यांची किंवा पडलेल्या उमेदवारांची काम कारण त्यांनी पण प्रॉमिसेस केलेले आहेत आमचे जे काही पराभूत उमेदवार आहेत त्यांनी पण त्यांच्याकडे लोकांच्या डिमांड आलेला त्यांनी पण सांगितले असती कुठे पाणी पाहिजे असेल गेलं नसेल एखाद्या दुसऱ्या तिसऱ्या विभागात कुठे रस्ता खराब झाला असेल दुर्दैवानी आणखीन काय गटाऱ्याचं काम असेल बाकी काय मागतात लोक जे मागितलंय ते देऊ त्याकरता राज्याचे प्रमुख उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दुर्दैवानी एका उपमुख्यमंत्र्याच दुर्दैवी निधन झालं त्या सगळ्या पालकमंत्री या सगळ्यांशी मी ऑलरेडी बोललेलं आहे आम्हाला तुमचे कामामध्ये लोकांच्या कामामध्ये सहकार्य मदत लागेल आणि कोणाकडेही सहकार्य मदत मागायला मला अजिबात लाज वाटत नाही कारण का ते पण तिकडे बसलेले आहेत ती लोकांची कामं करण्याकरता आम्ही महानगरपालिकेत बसलो ती पण लोकांचीच कामं करण्याकरता शेवटी कॉमन इंटरेस्ट असल्यावर हे काय क्लॅश होत नाही मी वैयक्तिक काम तर कधी नेतच नाही सर्व जाती धर्मांना घेऊन तुम्ही चालतात तर यावेळेला कॅथलिक समाज किंवा मुस्लिम समाजाला मापुर्तो, मी आम्ही बसून ठरवू मी काय बोलतो पाच वर्षाकरता निवडून आल्याच आम्ही महानगरपालिकेत आणि आजपर्यंत रेकॉर्ड असा आहे का महापौर उपमहापौर अगोदर नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष आपल्या वसई तालुक्यात सभापती तालुक्याचा ता, साहेब दुमिंद्रुमाव मेरी सारखी उपसभापती होते हे दोघंच सभापती होते ब्राह्मण बबनशेट नाईकांसारखा जिल्हा परिषदेचा एकमेव निवडून आलेला ब्राह्मण समाजातला तो बबनशेट जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झालेले अयुब बलोच किंवा घनसाड असे मुस्लिम नगराध्यक्ष झालेले राव मॅडम साऊथ इंडियन भरत गुप्ता नॉर्थ इंडियन सोलंकी साहेब गुजराती मायकल पोर्टॅडो कॅथलिक नगराध्यक्षची लिस्ट देतोय मी तुम्हाला लक्षात झालं की नाही पहिला स्टँडिंगचा अफीफ यंगेस्ट मुस्लिम पहिले उपमहापौर भाई मुस्लिम त्याच्यामुळे चेअरमन राजेश पाटील माझ्या आमदार ते पहिला सभापती झाले जनरल जागेवर आदिवासी तरुण सभापती केलेला रुपेश जाधव एक बौद्ध समाजाचा तरुण ओपन जागेवर महापूर केलेला त्याच्यामुळे जात धर्म कृपया मला कोणीही शिकवू नका आणि सर्व धर्म समभाव, आपला पक्ष मानतो तेवढा कोणताही इतर पक्ष मानत नाही पिलिया <laughs> पिलिया हो आता उनको काय आम्ही एका भाषणात तरी बोललं का आम्ही कोणाला मिटवून टाकू आम्ही आमची कामं सांगितली आमचे उमेदवार दाखवले जाती धर्माचं बोलले म्हणून तुम्हाला सांगतो का रंजना झालेकर सारखी एक आदिवासी स्त्री आम्ही जनरल जागेवर उमेदवारी दिली आणि चीन निवडून आणली आणि थम्पिंग निवडून आणली म्हणजे थोडक्यात नाही तर बऱ्यापैकी मतांनी लक्षात आलं का म्हणजे तिचा आदिवासी असण्यापेक्षा ती ह्या गा स्त्री काम किती केल्यात ना ही लोकांनी बघितली जात धर्म नाही बघितला आणि आम्ही पण जात धर्म नाही बघितला नाहीतर त्या क्रायटेरियामध्ये पैसा जात धर्म हे बघितलं ती कुठेच बसत नव्हती सामान्य घरातली ती स्त्री त्यामुळे आम्ही हे सगळं बघतो गेल्या वर्षभर आम्ही नगरसेवकांना सल्ले देईल का रील करा पण नुसते रीलच्या मागे राहू नका केलेली कामांची रील करा खड्ड्यांचं भूमिपूजन करू नका गटरची भूमिपूजन करू नका हा मोठ गटर बांधत असेल तर त्याचं करा नाळायचं करा बाकी पस्तीस वर्षात पहिलाच न भरलेल्या खड्ड्यांची भूमिपूजन झाली भूमिपूजन करून सुद्धा ते खड्डे भरले गेले नाही रील महाग पडल्या विरोधात ते लोकांनी ठरवलं लोकांना अनुभव आला ना वीर वर्षातला